जिथे इतिहास, अध्यात्म, संस्कृती आणि श्रद्धा सगळं एकत्र अनुभवायला मिळते, ही आहे krushnamai yatra sangli. नमस्कार मित्रांनो, श्री राम समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी गणेश, तुम्ही पाहत आहात Ganu स्कोप यूट्यूब चॅनेल. आज आपण पाहणार आहोत सांगलीची प्रसिद्ध कृष्णामाई यात्रा म्हणजेच महोत्सव 2026. तर हा केवळ महोत्सव नसून इतिहास, अध्यात्म आणि निसर्गाचा संगम आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, कृष्णा नदीचा महाराष्ट्रात कृष्णामाई म्हणून तिची पूजा केली जाते, तर तिची ओटी भरली जाते. तर फक्त ही नदी नाही, तर हजारो वर्षाची संस्कृती, श्रद्धा आपल्या पोटात घेऊन वाहते. तर तुम्ही पाहत आहात विष्णू महाराजांच्या अवतारामध्ये श्री गणपती आहे, पाहू शकता तुम्ही. आणि सुंदर अशी कृष्णामाईची रांगोळी काढण्यात आली आहे आणि कृष्णा घाट दाखवण्यात आला आहे, पाहू शकता समोर तुम्ही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, या नदीचा उगम तसेच महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील लोक या नदीला खूप मानतात. तर शेतकरी, भक्त, संस्कृती या नदीचे नाते घट्ट आहे. म्हणून तर कृष्णामाईची पूजा म्हणजेच निसर्ग आणि जीवनाची पूजा असेही मानले जाते. तर पाहू शकता कृष्णामाईचं सुंदर असे मंदिर आहे आणि हा कुंड आहे, अग्निकुंड, पाहू शकता होमहवनसाठी केलेला. तर सुंदर अशी रांगोळी काढण्यात आली आहे शिवपिंडशी, पाहू शकता आपली आई कृष्णामाई. समोर हे कलश भरून ठेवलेले आहेत, हे देवीची रूप आहेत अनेक, पाहू शकता समोर. भीमा, वारणा, भोगवती, दूधगंगा, गंगा, कृष्णा, पाहू शकता हे कलश, पंचगंगा, गोदावरी, यमुना, हे असे कलश ठेवलेले आहेत भरून. आणि आत मंदिरामध्येच कृष्णामाईची छोटीशी अशी मूर्ती आहे, सुंदर अशी, पाहू शकता तुम्ही. आणि हे कृष्णामाईचं मंदिर आहे.
या कृष्णामाईची यात्रा ही सांगलीची खूप जुनी परंपरा आहे. पण मित्रांनो, ही यात्रा कालांतराने मोठ्या प्रमाणात भरत आहे. तर ही यात्रा माघ शुल्क दशमी ते माघ शुल्क पौर्णिमा या काळात भरते. तर पाहू शकता गोमाता आपल्या वासराला दूध पाजताना सुंदर अशी ही गोमातेची मूर्ती आहे, पाहू शकता तुम्ही. तर हा निसर्गाचे नियम लिहिलेले आहेत, थोडे विचाराने बदलूया. गजराचा आहे, पाहू शकता समोर. तर मित्रांनो, या यात्रेत प्रमुख आकर्षणे भरपूर असे देखावे दावण्यात आलेले आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, या यात्रेत लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळे सहभागी होतात. तर काही कृष्णामाईचं दर्शन घ्यायला पण येतात. तर ही यात्रा कृष्णामाई घाट, माई घाट, त्रिशूळ घाट येथे भरते. तर पाहू शकता प्रभू रामचंद्रांची सुंदर अशी मूर्ती देखावा उभारण्यात आलेला आहे. सुंदर अशी श्रीरामाची रांगोळी काढण्यात आलेली आहे, पाहू शकता समोर. तर मित्रांनो, ही पण सुंदर अशी रांगोळी काढण्यात आलेली आहे, आपली आई कृष्णामाई, पाहू शकता तुम्ही. आणि समोरच बसवेश्वर महाराजांचा प्रतिकृती पुतळा उभा करण्यात आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि समोर बजरंग बली आहे, यांचा पण हा प्रतिआकृती पुतळा उभा करण्यात आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि समोर भक्तांची गर्दी झालेली आहे, खूप गर्दी पाहू शकता तुम्ही. हे असे यात्रा स्तंभ उभा करण्यात आलेले आहे, पाहू शकता समोर. घंटी इथे लावण्यात आलेले आहे यात्रा स्तंभाला. हे एक प्रमुख आकर्षण आहे ह्या महोत्सवामधलं म्हणले तर असे चालेल.
असे 4-5 यात्रास्तंभ. तर मित्रांनो, महादेव प्रतिकृती आहे. तसेच फोटो काढण्यासाठी गर्दी, भक्तांचा अनुभव पाहू शकता तुम्ही. सुंदर अशी ही प्रतिकृती पुतळा उभा करण्यात आलेला आहे, पाहू शकता. असा हा मंडप आहे. सुंदर असा हा नजराणा आहे देखण्यासाठी. आणि शंकराच्या जटातून पाण्याचा गंगा वाहत असे दाखवण्यात आलेले आहे. आणि हे बघा, समोर पाहत असलेला हे हिमालय पर्वत आहे 51 फुटी. आणि हा आपला कृष्णा घाट म्हणजेच ब्रिज पाहू शकता तुम्ही. हा हिमालय पर्वत ची प्रतिआकृती उभा करण्यात आलेला आहे. तर पाहू शकता पाठीमागे माझ्या भरपूर गर्दी आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही सांगली किंवा आसपासच्या असाल तर माघ महिन्यात ही यात्रा नक्की पहा आणि संध्याकाळची वेळ सर्वात उत्तम आहे या यात्रेला येण्यासाठी. पाहू शकता तुम्ही, सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे पाठीमागे. आणि हा ब्रिजवर पण सुंदर अशी लाइटिंग करण्यात आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. पर्यावरण पण संदेश देण्यात आलेला आहे, पाहू शकता. Welcome असे लिहिण्यात आलेलं आहे, छोटे छोटे झाडे ठेवून. तर झाडे लावा, नदी स्वच्छ ठेवा, असं प्रदूषण टाळा, असे पर्यावरणाचा पण यातून एक संदेश देण्यात आलेला आहे या महोत्सवामधून, पाहू शकता समोर. हा ब्रिज का सुंदर दिसतोय ना रात्री. तर मित्रांनो पाहू शकता कृष्ण महाराजांनी ह्यांचाही पुतळा उभा करण्यात आलेला आहे प्रतिकृती.
तर मित्रांनो पाहू शकता अशी झाडे लावण्यात आलेली आहेत. हे पिंपळाचं झाड आहे, कुंडीमध्ये झाडे ठेवण्यात आलेले आहेत, पाहू शकता समोर. यातून पर्यावरणाचा संदेश देण्यात आलेला आहे. समोर त्रिशूळ उभा करण्यात आलेला आहे, 51 फूट. त्रिशूळ म्हणजे शक्ती, संरक्षण आणि विश्वास, पाहू शकता समोर. तर हा आपला आयुर्वेद फूल कसा दिसतोय पहा मित्रांनो, सुंदर असा नजराणा आहे का नाही. तर मित्रांनो समोर जे आपल्याला कमान दिसते या कमानीमधून आपण चाललेलो आहे आत. ही शिवाजी महाराजांचा देखावा उभा करण्यात आलेला आहे, पाहू शकता. मावळे साईडला आहे दोन्ही बाजूनी. तर मित्रांनो समोर एक छोटासा किल्ला पण उभा करण्यात आलेला आहे, पाहू शकता. किती सुंदर असा हा किल्ला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हा बघा वाघ आहे. तर मित्रांनो हे आपले शिवाजी महाराज, किती सुंदर अशी ही मूर्ती दिसते. आणि बाजूलाच मासाहेब जिजाऊ, इकडे पण वाघ दाखवण्यात आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हा आहे ते आपले संभाजी राजे, वाघाच्या जबड्यात हात घातलेला अशी प्रतिकाकृती हा पुतळा उभा करण्यात आलेला आहे, पाहू शकता. आणि हे जे तुम्हाला दिसतंय हे आपले श्री स्वामी समर्थ महाराजांचे मंदिर आहे, या कृष्णा घाटावरचे. खूप सुंदर असे मंदिर आहे. आणि हा आपला आहे माही घाट.
तर मित्रांनो, अशा यात्रा आपल्याला आठवण करून देतात की आपली संस्कृती, श्रद्धा, निसर्ग हे सगळं जतन किती करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, पाहू शकता यात्रेमध्ये हे असे यात्रा भरण्यात आलेली आहे, समोर पाहू शकता. तर मित्रांनो, या झाडाखाली श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रतिआकृती पुतळा उभा बसवण्यात आलेला आहे, पाहू शकता समोर. सुंदर अशी लाइटिंग करण्यात आली आहे झाडावरती आणि स्वामी समर्थ महाराजांचं रूप किती गोजरवाने दिसते. आणि हा आहे आपला हत्ती म्हणजेच गजराज. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा आणि अशाच धार्मिक ट्रॅव्हल संस्कृतीवर आधारित व्हिडिओसाठी आपल्या Ganu स्कोप चॅनेलला सबस्क्राईब करा. समोरच मातेचे रूप दाखवण्यात आलेले आहे, पाहू शकता तुम्ही, दुर्गा माता. आणि पाठीमागे विशाल असं शिवलिंग बसवण्यात आले, पाहू शकता. आणि हे आहे गणपती. तर भव्य दिव्य असे विशाल शिवलिंग आहे, म्हणजे श्रद्धा, तपस्या आणि प्रतीकाचं असे शिवलिंग. आणि हा आहे नंदी महाराज. किती सुंदर असं भव्य दिव्य असं शिवलिंग आहे.
तर मित्रांनो, हे आहे दत्त महाराजांचं मंदिर. दत्त महाराजांचं मंदिर आहे इथं या माई घाटावरती पाहू शकता. आणि समोर स्वामी समर्थ आहेत, पाठीमागे दत्त महाराजांची मूर्ती. हे खूप सुंदर असे हे मंदिर आहे. भक्त आलेत दर्शन घेण्यासाठी दत्त महाराजांचे. आणि हे आपल्या स्वामींचं मंदिर, जे की तुम्हाला मगाशी दाखवलं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पाहू शकता. तर मित्रांनो, पाठीमागेच महाराजांचा वटवृक्ष आहे. आणि हा सुंदर असा हा कृष्णा घाट पाहू शकता. खूप गर्दी झालेली आहे भक्तांची. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक लाईक करायला विसरू नका. श्रीराम समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.